रामकृष्ण हरी ताई.
रामकृष्ण हरी.
ताई, तुम्ही माझ्या शब्दाला मान देऊन नाशिकमध्ये माझ्या घरी आला त्याबद्दल मला खूप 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 आनंद झाला.
मलाही तुम्हाला भेटून प्रचंड आनंद झाला, कारण तुमच्या शब्दाला मान देणं माझं कर्तव्य आहे.
आमचं अहोभाग्य समजते की तुम्ही आमच्या तुमचे पाय आमच्या घराला लागले. पण तुम्ही वास्तुशास्त्र नाही तर माझी अशी एक इच्छा आहे की तुम्हाला काही प्रश्न विचारावे.
बरं, विचारा ना.
माझी एक जवळची क्लासमेट आहे, पण मग ती तिचे मिस्टर ड्रिंक करता, मग तिला असं घरात चिडचिड वाटते, तिला प्रसन्न वाटत नाही. मग तिने यूट्यूबवरून भरपूर काय काय मागवलं, पण त्याचा तिला रिझल्ट आलेला नाही आहे. मग ती मला सांगत होती की तुझ्या कॉन्टॅक्टमध्ये असं कोणी असेल वास्तुशास्त्रज्ञ तर मला गाईड कर. मग मला तेव्हा तुमचं नाव आठवलं, म्हणून मला आज तुम्हाला तिच्याबद्दल काहीतरी प्रश्न विचारावे लागले की तुम्ही तिला काय मार्गदर्शन कराल, कारण तिने यूट्यूबमध्ये गेल्या सहा वर्षात इतके पैसे वाया घालवले, पण तिला काहीच रिझल्ट आलेला नाही आहे.
बघ बघा ताई, तसं नसतं. आता यूट्यूबवाले ते त्यांचा त्यांचं काम आहे, पण ते तुमचं काम आहे ना ते समजून घेणं.
हो.
तुम्ही उगाचच हो म्हणून काहीतरी वस्तू, तेच त्यांचा बिझनेस आहे किंवा त्यांचं काम आहे टाकायचं, पण तुम्ही काहीतरी ज्या गोष्टी तुम्हाला आवश्यक नाही त्या गोष्टी तुम्ही मागवणार.
हो.
आणि पहिला प्रश्न तुम्ही आता बोला त्यांचे मिस्टर ड्रिंक करतात, काम करतात का ते?
हो.
नाही.
नाही नाही, ते काहीच म्हणजे संपूर्ण घर तिच्या एकटीवर.
मग तुम्ही जरा कधी नाही लक्ष्मी प्राप्तीचं म्हणा किंवा इतर गोष्टींचं म्हणा, जर कामच करणार नाही तर लक्ष्मी कुठून येणार आहे?
नाही, तिने तसंच लक्ष्मी यंत्र घे, ब्रेसलेट घे.
नाही ना, तर तसं तसं नसतं ताई. आधी माझ्या रील्समध्ये मी सगळ्यांना मी आधी तेच टाकते. तुम्हाला मी खरंच सांगते की आधी कष्ट करा. कष्ट हा सर्वात मोठा उपाय आहे.
हो.
सर्वात मोठं लक्ष्मी प्राप्तीचं म्हणजे प्राधान्य म्हणजे तुम्ही कष्टाला कष्ट
पण माणसाची कुठेतरी वेडी आशा असते ना.
नाही ना, तर वेडी आशा आशा वेगळी झाली. जर तुम्ही आज समजा त्या वस्तू मागवल्या, बरोबर आहे, आणि तुम्ही कामच केले नाही, कष्ट केले नाही, कुठून प्राप्त होणार आहे? शक्यच नाही आहे तसं. त्या ज्या यूट्यूबला ज्या वस्तू टाकल्या जातात ना, ती एक पुरवणी असते. जसं तुम्ही शाळेमध्ये गेला, तुम्हाला प्रश्नाचं उत्तर माहिती आहे, पण तुमचा पेपर पूर्ण भरला गेला आहे. मग आता तो प्रश्न मी कसा काय, माझं मला उत्तर माहिती, मी कसं वाया घालू?
बरोबर.
मग तुम्ही सप्लिमेंट मागवतात, मग तेव्हा ते उत्तर लिहितात.
बरोबर.
हे सप्लिमेंट आहे.
हो.
ते यूट्यूबवाले टाकतात, ते बी काही गलत टाकत नाहीत. जो तो आपल्या आपल्या परीप्रमाणे सांगत असतं की तुमचं चांगलं व्हावं, त्यांचं पण हित असतं.
हो.
त्या याचा अर्थ असं नाही की तुमचे पैसे वाया घा जावं असं त्यांची पण इच्छा नसते.
त्यांची इच्छा नसते, पण तिचे पैसे वाया गेले.
पण मग नाही, मग मग नाही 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 मला कसं म्हणायचं, आधी कष्टाला महत्त्व द्या, काम करा, त्याच्यानंतर या गोष्टी मागवा ना तुम्हाला.
बरोबर आहे. ती कष्ट खूप करते, पण तिला तिच्या नवऱ्याचा सपोर्ट नाहीये.
नाही, आता तुम्ही काय म्हटला, त्यांनी सहा वर्ष झाले खूप पैसे वाया घातले.
खूप पैसे, मग ह्याच आशेने
नाही ना, मग तसं मग त्या पैशाला पैसा लावूनच पैसे वाढवायचे असतात ना, मग वस्तू मागवायचं.
तिला कुठेतरी आशा होती की आशा नाही, अशा पद्धतीने म्हणजे तिने वेगळा मार्ग स्वीकारला.
नाही, मग मी बघा, मी तुमच्या मैत्रिणीला एकच सांगेल, ताई जर तुम्ही हा ताईंचा व्हिडिओ बघत असेल, तुम्हाला मी एकच सांगणार की आधी कष्टाला प्राधान्य द्या, परत अशा वस्तू मागवताना दहा वेळेस विचार करा. जो तो आपल्या परीप्रमाणे तुमचं चांगलं व्हावं म्हणून ते टाकत असतात, ते पण काही वाईट पद्धतीने टाकत नाही. कुठेतरी तुम्हाला आशा असते म्हणून यूट्यूबवाले टाकतात किंवा इंस्टाग्रामवाले टाकतात. मग तुम्हाला एकच सांगणे, आधी तुमच्या कष्टालातून पैशातून त्या पैशाला पैसा जोडा आणि मग अशा वस्तू मागवा, कारण त्याला बरकत मिळावी म्हणून. तर एवढंच सांगणार. आणि फ्रीमध्ये करा ना, श्वास फ्रीमध्ये मिळतो. लोकांनी ऑक्सिजन करोना काळात विकत घेतला, तर फ्रीमध्ये मी सांगते ना, नामस्मरण करा ना. नामस्मरणावर भर द्या ताई, तुमचं घर अतिशय पवित्र होईल.
अवश्य, अवश्य.
घरामध्ये निगेटिव्ह वाटलं तर कापूर जाळा. ह्या छोट्या मोठ्या गोष्टी करा. नंतर यूट्यूबचे तुम्ही अवश्य वस्तू मागवा, पण कुणाला आपण ब्लेम करून बी चालत नाही. तर मी सांगणार, थोडक्यातच सांगते, आधी तुमचं कर्म पण श्रेष्ठ ठेवा, घरामध्ये लक्ष द्या, पैशाला पैसा जुळवा आणि आनंदाने जीवन जगा.
बरोबर.
काहीतरी मागून दुसऱ्याला काहीतरी आपण बोलण्यापेक्षा आपण स्वतः सुधारलेलं बरं असतं. तर तुम्हाला पटलं, पटायला पाहिजे. तुम्हाला पटलं का माझं म्हणणं?
धन्यवाद ताई. खूप छान, खूप छान.
पटलं का तुम्हाला? हां, तर रामकृष्ण हरी.
पटलं. मी नक्की नक्की तिला पण तुमचं हे गाईडन्स सांगेल.
हो हो नक्की.